गेल्या काही दिवसांपासून उपमुख्यमंत्री eknath shinde मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर नाराज असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. अनेकदा त्यांची नाराजी उघडपणेही समोर आली आहे. अलीकडे मंत्रिमंडळ विस्तार आणि खाते वाटप, पालकमंत्रीपदाच्या वाटपापर्यंत तर अनेक कारणांवरून भाजप आणि शिंदे गटातील मतभेद जाहीरपणे समोर आलेत. त्यामुळे महायुती सरकारमध्ये काही अलबेल नसल्याचंही बोललं जात होतं. असं असतानाच आता पुन्हा एकनाथ शिंदेंनी महायुतीच्या बैठकीला दांडी मारल्याने शिंदे फडणवीस एकमेकांसोबत येणं टाळतायत का असा प्रश्न उपस्थित होतोय. शिंदे खरंच नाराज आहेत का? मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकमेकांना टाळतायत का? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सोमवारी म्हणजेच तीन फेब्रुवारीला सोशल वॉर रूम संदर्भात बैठक बोलावली होती. या बैठकीला उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सहकारी आणि शिवसेना नेते गुलाबराव पाटील देखील उपस्थित होते. मात्र उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी मात्र या बैठकीला उपस्थित राहण्याचं टाळलं. त्यांनी काही वैयक्तिक कारणामुळे या बैठकीस उपस्थित राहू शकत नसल्याचं सांगण्यात आलं. मात्र त्यांच्या अनुपस्थितीमुळे महायुती सरकारमध्ये पुन्हा एकदा मतभेद असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. एकीकडे रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्र्यांच्या नियुक्तीला काही तासांसाठी स्थगिती देण्याची नामुष्की ओढावली. त्यामुळे महाविकास आघाडीऐवजी महायुती सरकारमध्येच अंतर्गत कुरघोडी आणि राजकीय आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झाल्याचं स्पष्ट होतंय. निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर महायुतीत सहभागी होऊन उपमुख्यमंत्रीपद स्वीकारण्याचा निर्णय एकनाथ शिंदेंनी शपथविधीच्या काहीच तासांआधी घेतला होता. सरकार स्थापन होऊन जवळपास दोन महिने उलटलेले असतानाही महायुतीतील आणि सरकारमधील वाद शमवण्यात प्रमुख नेत्यांना यश आलेलं नाहीये. सरकारमध्ये आपली गळचेपी होत असल्याची भावना शिवसेनेच्या मंत्र्यांमध्ये आहे. त्याचवरून नव्या सरकारमध्ये eknath shinde हे नाराज असल्याची चर्चा सातत्याने रंगली. मागील महिन्यातच eknath shinde नाराजीतून मूळगावी दरेगावात असल्याचीही चर्चा रंगली होती. दरम्यान शिंदेंच्या नाराजीचा फटका महायुतीला बसतोय का असा प्रश्न उपस्थित होतोय. मुख्यमंत्रीपद नाही आणि महत्त्वाचं गृह खातंही नाही, यामुळे शिंदेंच्या नाराजीत भर पडलीय. devendra fadnavis यांनी गृह खातं स्वतःकडे ठेवलंय. मुख्यमंत्रीपद भूषवलेल्या व्यक्तीला उपमुख्यमंत्री व्हावं लागणं आणि त्यामुळे नाराज असणं हे स्वाभाविक असल्याचा पवित्रा भाजपाने सुरुवातीला घेतला. मात्र शिंदे अजूनही आतल्या आत घुमसत असल्याने महायुतीला फटका बसतोय. शिंदे यांचं मन अजूनही खट्टू असल्याने महायुतीच्या एकत्रित प्रतिमेला धक्का बसतोय. त्यामुळेच दैनंदिन कारभार आणि योजनांच्या अंमलबजावणीवरही परिणाम होत असल्याचं दिसतंय. शिंदेंच्या भूमिकेमुळे भाजप नेते नाराज असल्याचंही बोललं जातंय. मुख्यमंत्री दावोसला असताना महायुतीने घटक पक्ष सामंजस्य आणि सहकार्याची भूमिका बजावतील अशी अपेक्षा होती, मात्र तसं झालं नाही. मुख्यमंत्री विदेशात असताना शिंदेंच्या नेतृत्वातील आमदारांनी पालकमंत्रीपदाचा वाद वाढवला, यामुळे भाजप नेते नाराज आहेत असंही बोललं जातंय. खरं तर शपथविधीनंतर महायुती सरकारमध्ये पहिली वादाची ठिणगी पालकमंत्र्याच्या नियुक्तीवरून पडली होती.
नाशिक आणि रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांच्या नियुक्तीवरून भाजप आणि शिवसेना एकमेकांविरुद्ध उभं ठाकल्याचं चित्र आहे. फडणवीस यांनी छत्तीस जिल्ह्यांसाठी पालकमंत्र्यांची घोषणा केली. रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या आमदार अदिती तटकरे यांच्याकडे तर नाशिकचं पालकमंत्रीपद भाजपच्या गिरीश महाजन यांच्याकडे सोपवण्यात आलं होतं. मात्र शिवसेनेच्या दोन नेत्यांनी या नियुक्तीला तीव्र विरोध केल्याने तूर्तास या दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आलेली नाहीये. आता अशा अनेक कारणांमुळे eknath shinde नाराज आहेत का आणि त्यांच्या नाराजीचा भाजपला कसा फटका बसेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.